नमस्कार, मी कुमारी वाघ विद्या समाधान, S Y B C एसची विद्यार्थिनी. मी आज तुम्हा सर्वांना सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगणार आहे. सर्वप्रथम जर आपण सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगायचं म्हटलं तर आपण सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना समजून घ्यायला हवं आणि सावित्रीबाई फुले यांना समजून घेण्याचा विजन जो आहे त्याचा जर त्याचा तो विचार जेव्हा आप माझ्या मनामध्ये येतो तेव्हा मला असं वाटतं की सावित्रीबाई फुले या जन्माला आल्या, सावित्रीबाई फुले या शिकल्या असं बोलणं खूप सोपं आहे हो. परंतु त्या जन्माला आल्या, ज्या परिस्थितीमध्ये त्या जी शिकल्या त्या परिस्थितीमध्ये त्यांनी हे सर्व केलं. त्या परिस्थितीचा जर आपण आढावा घेतला तर आपल्याला समजतं की खरंच सावित्री म्हणजे काय. प ज्या काळामध्ये मुलगी जन्माला येणं हेच पाप समजलं जात होतं, ज्या काळामध्ये मुलगी जन्माला येऊन ना नऊ दहा वर्षाची झाली की तिचं लग्न केलं जात असे. ज्या परिस्थिती ज्या अशी परिस्थिती होती त्या काळी की मुलगी जन्माला आली की नऊ दहा वर्षाची झाली की तिच्यापेक्षा वीस ते पंचवीस वर्षा वर्षापेक्षा मोठा मोठ्या असलेल्या व्यक्तीशी तिचं लग्न लावून दिलं जात होतं. सावित्रीबाई फुले यांचं आपण सर्वांनी नुसतं नाव जर ऐकलं तरी आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं ते म्हणजे त्यांचं सुंदर असं प्रतिबिंब. आणि सावित्रीबाई फुले यांनी त्यांनी त्यांचं व संपूर्ण आयुष्य हे खरं तर चिखलात घातलं. सावित्रीबाई फुले यांनी संपूर्ण आयुष्य त्यांचं पणाला लावलं, कारण स्त्री समाजसेवेसाठी, स्त्री शिक्षणासाठी त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य हे पणाला लावलं. आणि अशा पद्धतीने तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सावित्रीबाईंचा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे पित पिता खंडोजी आणि आई सत्यवती यांच्या पोटीशी झाला. तसेच रूढी परंपरेनुसार त्यांचा विवाह हा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. परंतु ज्योतिबा फुले यांची सावित्रीबाई फुले यांना खंबीरपणे साथ होती. सावित्रीबाई फुले ह्या एकदा बाजारात गेल्या होत्या आणि बाजारात गेल्यानंतर त्या जिलेबी खात होत्या. तर जिलेबी खात असताना त्या मागून एक ख्रिश्चन गृहस्थ जात होता. तर त्या ख्रिश्चन गृहस्थांनी त्यांना ख्रिश्चन चरित्र नावाचं पुस्तक भेट दिलं आणि ते पुस्तक सावित्रीबाईंनी घेतलं. तर घेतल्यानंतर त्यांच्या मनात विचार आला की अरे, या पुस्तकातलं तर मला काहीही येत नाही, या पुस्तकातलं मला काहीही समजत नाही, मग आता काय करायचं? तर तेव्हा त्यांच्या मनात एक शिक्षणापोटी जिज्ञासा निर्माण झाली आणि ती जिज्ञासा म्हणजे खरी सावित्री होय असं मला वाटतं. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले हे या समाजातील कर्मठ लोकांना जुमानले नाहीत. तसंच ज्योतिबा फुले यांची सावित्रीबाई फुले यांना खंबीर साथही होती. त्यामुळे ज्योतिबा फुले यांनी आपल्या पत्नीला म्हणजे सावित्रीबाई फुले यांना लिहायला वाचायला शिकवलं आणि म्हणूनच आज प्रथम महिला शिक्षिका म्हणून नाव आलं की आप आपल्या डोळ्यासमोर सावित्रीबाई फुले यांचा चेहरा येतो. सावित्रीबाई फुले आणि आदरणीय ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाचा वसाच हाती घेतला होता. ओ त्यांनी अज्ञान दूर करण्याचं ठरवलं होतं, म्हणून सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले हे घरोघरी जात असत आणि शिक्षणासाठी महिलांना प्रेरित करत असत. आणि असं करत करत त्यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील बुधवार पेठ येथे पहिली शाळा काढली आणि तेव्हा खऱ्या अर्थाने स्त्री शिक्षणाचा स्त्री शिक्षणाचा पाया रचला. परंतु ते कर्मठ लोक सावित्रीबाई फुले यांना त्रास देणं काही सोडत नव्हते. सावित्रीबाई फुले ह्या जेव्हा मुलींना शिकवायला जात असत असत तेव्हा त्यांच्या अंगावर शेण, दगड फेकत असत आणि त्यांना त्रास देत असत. तरीही सावित्रीबाई फुले या घाबरल्या नाहीत, डगमगल्या नाहीत आणि त्या आपल्या कार्यासाठी एकनिष्ठ होत्या. आणि त्यांनी त्यांचं कार्य तसंच पुढे चालू ठेवलं आणि आपल्या पतीच्या म्हणजे ज्योतिबा फुले यांच्या मदतीने आणि त्यांच्या खंबीर साथीमुळे त्यांनी हे कार्य तसंच पुढे चालू ठेवलं. आणि अवघ्या फक्त चार वर्षात त्यांनी अठरा शाळा काढल्या. आणि ह्या यशामुळे त्यांना अठराशे बावन्नमध्ये ब्रिटिश सरकारकडून मेजर कान कॅन्डी यांच्या हातून सावित्रीबाई फुले यांना सन्मानित करण्यात आलं. अहो, म्हणूनच तर आज अंतराळ म्हणा, पायलट म्हणा, डॉक्टर म्हणा, इंजिनियर म्हणा, शिक्षिका म्हणा, अवघ्या मुख्यमंत्री पदापर्यंतसुद्धा माझीच महिला पोचलेली आहे. पुरुषांच्या खांद्याच्या खांद्याला खांदा लावून ती आज सर्वच ठिकाणी कार्यरत आहे, सर्वच ठिकाणी ती बरोबरीने काम करत आहे. मी एवढं सर्व बोलत असताना माझ्या म मनामध्ये कुठेतरी दुःख निर्माण होतं आणि त्या दुःखाचं कारण असं आहे की तरीही आज स्त्री ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करत असेल, तरीही आज माझ्या मनामध्ये स्त्री भ्रूण हत्येसारखा प्रश्न निर्माण कसा होतो? मी तुम्हाला एक म्हणू इच्छिते की तुम्ही म्हटल्या होत्या की एक स्त्री शिकली तर हजार पिढ्या शिकतील असं, पण तुमच्या लेकी आज इतक्या शिकल्या आहेत की हो, तुमच्या लेकी आज इतक्या शिकल्या आहेत की त्यांनी त्यांच्या सावित्री, त्यांच्या लेकी आज गर्भाशयातच मारल्या आणि दहा अठराशे सत्त्याण्णव रोजी सावित्रीबाई फुले यांची प्राणज्योत मावळली. शेवटी मी दोन शब्द सांगू इच्छिते की अतिविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शुद्ध खचले आणि एवढे सर्व अनर्थ एका अविद्येने केले. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.